नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पैठण या ठिकाणी आवक आलेली 18 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,681 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,100 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक आलेली 32 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,911 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,705 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. तसेच पुढील बाजार समिती परतूर जिल्हा जालना या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 10,650 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 9,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 10,050 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 9,150 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती अंबेजोगाई जिल्हा बीड या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 11,250 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,100 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती औसा जिल्हा लातूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 11,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,913 रुपये क्विंटल.